नमस्कार, मी श्वेता पाटील Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला मिनी समोस्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मिनी यासाठी म्हटलेलं आहे कारण की समोस्याची साईज आपण थोडीशी लहान करणार आहोत आणि हे समोसे अतिशय क्रिस्पी, क्रंची आणि खुसखुशीत असे होतात. त्यासोबत पुदिन्याची आंबट गोड चटणीही करणार आहोत. समोसे तळताना तेलाचं टेम्परेचर किती असावं आणि समोसे कसे तळावे याच्या बऱ्याचशा टिप्स मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला मग सुरुवात करूयात रेसिपीला. सर्वात प्रथम आपण इथे बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मसाला बनवून घेणार आहे. त्याकरता आपण एक चमचा जिरं, एक चमचा बडीसोप आणि दीड चमचे धणे घेतलेले आहेत. तिन्ही जिन्नस खरपूस भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. अगदीच तीन ते चार मिनिटं आपण हे भाजणार आहोत. भाजल्याने त्याचा जो सुगंध असतो, जो फ्रेग्रन्स असतो मसाल्याला, तो छान येतो. त्यामुळे आपण हे तिन्ही जिन्नस इथे खरपूस भाजून घेतलेले आहेत. चांगले खरपूस भाजून झाले की त्यांना थंड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे, पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. आता इथे आपण समोस्याची स्टफिंग करून घेणार आहोत. त्याकरता मी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे एक चमचा, कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपण मटार घालून घेणार आहोत. इथे मटार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे पाव कप मटार वापरलेले आहेत. मटार तेलावरती परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती मी पाच मिनिटांसाठी झाकण देणार आहे. मटार अगदीच पटकन शिजतात. तुम्ही पाहू शकता मटार चांगली मऊ झालेली आहे. आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला तो मसाला एक चमचा घालून घ्यायचा आहे, पाव चमचा हळद, तसेच एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरता मीठ. आता हे सर्व जिन्नस घालून छान परतून घ्यायचं आहे. समोस्याची भाजी करताना कधीही त्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं, कारण की आपण समोसे डीप फ्राय करतो आणि भाजी ही ऑइली असली तर समोसे जास्त ऑइली होतात. त्यामुळे आपण भाजीत तेलाचं प्रमाण कमी घातलेलं आहे. सर्व मसाले परतून झाले की त्यावरती आपण उकडलेला बटाटा अशा पद्धतीने स्मॅश करून टाकणार आहोत. इथे मी बटाटा कापून घेतलेला नाहीये, डिरेक्टलीच हातावरती स्मॅश करते आहे आणि टाकते आहे. त्यामुळे समोस्याच्या भाजीला छान टेक्स्चर येतं. बटाटा घालून झाला की सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे.
आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता आपली भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तिला एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आता यावरती मी झाकण देऊन दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेते आहे. आणि इथे आपले दोन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. एकदम परफेक्ट अशी ही भाजी तयार होते. भाजी तेलाचेही प्रमाण कमी आहे त्यामुळे भाजी ड्राय दिसते आहे. समोस्याची भाजी तयार झाली की तिला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तिची स्टफिंग करणार आहोत. समोस्याची भाजी थंड होईपर्यंत आपण इथे मैदा मळून घेणार आहोत. त्याकरता एक कप मैदा घेतलेला आहे. एक कप मैद्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे. आणि यामध्ये आपण पाव चमचा ओवा घालून घेणार आहोत आणि यामध्ये चवीपुरतं मीठ. आता हे सर्व जिन्नस घालून झाले की आपण हे पीठ मळून घेणार आहोत पाण्याशिवाय. अशा पद्धतीने ते हातावरती घासून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमचा जो समोसा असतो तो छान क्रिस्पी बनतो. बराच वेळ काय होतं, समोसा बनवल्यानंतर तो क्रिस्पी होत नाही, खुसखुशीत लागत नाही, थोडासा चिवट होतो. पण जर तुम्ही अशा पद्धतीने त्याचं पीठ मळून घेतलं तर समोसा नक्की तुमचा एकदम खुसखुशीत आणि क्रंची होईल. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनिटं हे पीठ हातावरती घासून घ्यायचं आहे, त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हळूहळू थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इथे आपण थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा हा गोळा तयार होतो. असा कणकेचा गोळा तयार झाला की त्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवायचा आहे. इथे आपले पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपला परफेक्ट असं कणिक फुगलेलं आहे. कारण की आपण मिनी समोसे बनवते त्यामुळे मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेते आहे. सुरीच्या मदतीने तुम्हाला हवेत तेवढ्या आकाराचे तुम्ही गोळे करून घ्या. आता इथे आपण एक एक गोळा घेऊन लाटून घेणार आहोत. जेव्हा आपण गोळे लाटतो तेव्हा ते थोडे अंडाकृती शेपमध्ये लाटायचे, एकदम गोल लाटणार नाही आहोत. थोडेसे उभे असे लाटायचे, जेणेकरून जेव्हा आपण समोस्याची स्टफिंग करतो तेव्हा ती सोपी जाते. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. जास्तही जाड लाटलेली नाही आणि एकदम पातळही नाही आहे, मीडियम असं थिकनेस आहे या पोळीला. आता याचा आपण सुरीने दोन भाग करणार आहोत.
आता यातला आपण एका भागाला वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. जी बाजू आपण कापून घेतलेली आहे तिथे आपण थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि अगदीच सोप्या पद्धतीने तिला असं फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर मी अंगठा आतल्या बाजूने घेतलेला आहे आणि वरच्या बोटाने अलगद प्रेस करून घेते आहे. पाणी लावल्यामुळे पारी पटकनच चिपकते. पाणी अगदीच थोड्या प्रमाणात लावायचं आहे, नाहीतर तुमचं पीठ चिवट होऊ शकतं, जास्त चिकट बनवू शकतं. आता आपण ह्याचा कोन तयार करून घेतलेला आहे. आता या कोनमध्ये जी भाजी आपण थंड करून घेतलेली समोस्याचे जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्टफ करायचं आहे. पूर्ण स्टफ केल्यानंतर मी चमच्याने प्रेस करून घेते आहे, जेणेकरून समोस्याच्या पूर्ण टोकापर्यंत ही भाजी स्टफ होईल. आता पुन्हा एकदा हातावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झालं की तुम्ही ज्या बाजूला जॉईंट मारला होता अगदीच त्याच्या समोरच्या बाजूला छोटासा एक फोल्ड करायचा आहे आणि तो फोल्ड करून झाला की आपण त्याला बरोबर समोरच्या बाजूला जॉईन करून घेणार आहोत, चिकटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी चिटकून घेतलेला आहे. पाणी लावल्यामुळे परफेक्ट असा समोसा चिकटतो, तेलात सुटतही नाही. अशाच पद्धतीने मी बाकीचेही समोसे भरून घेते आहे, स्टफ करून घेते आहे. अजूनही Shweta's Kitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. इथे आपले सर्व समोसे रेडी झालेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, समोसे स्टफ करेपर्यंत जे समोसे आपण आधीच भरून ठेवलेले आहेत ते सुकण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे काय करायचं, अशा पद्धतीने एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो समोस्यावरती झाकून ठेवायचा आणि त्यावरती एक थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा किंवा पाण्याचा हपका मारून ठेवायचा, जेणेकरून तुमचे समोसे सुकणार नाहीत, ड्राय होणार नाहीत. आता इथे आपले समोसे रेडी झालेले आहेत. आता ते तळूयात. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. समोसे कधीही तळताना तेल अतिशय गरम करायचं नाहीये, ते नॉर्मल टेम्परेचरला असावं, कारण की जर तुम्ही जास्त गरम तेलामध्ये समोसे घातले तर त्यांना अशा पद्धतीने फोड्या फोड्या येऊ शकतात किंवा असे गोळे येऊ शकतात. त्याचं जे वरचं आवरण असतं ते जास्त क्रिस्पी होत नाही, ते जास्त ऑइली होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे एकदम नॉर्मल असावं.
तुम्ही इथे पाहू शकता आपण सर्व समोसे तेलात टाकलेले आहेत आणि त्याला अगदीच हळूहळू खालना बुडबुडे यायला लागलेत, तेलाला बबल्स येत आहेत, कारण की आपलं तेल अतिशय सौम्य असं गरम झालेलं होतं. आता इथे आपलं हळूहळू तेलही गरम होत आहे, त्याप्रमाणे बबल्सही वाढायला लागलेले आहेत. समोसे तळताना ते मंद आचेवरती तळावे, मंद ते मध्यम आचेवरती तळावे, मोठ्या आचेवरती तळायचे नाहीयेत, कारण की ते वरनं शिजतील, आतून कच्चेच राहतील, त्यामुळे ते आपण मध्यम आचेवरती तळणार आहोत. समोसे तळताना ते सारखे वर खाली करावे जेणेकरून त्यांना एकसारखा सोनेरी रंग येतो. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त परफेक्ट असा रंग आलेला आहे आणि जसे समोसे रेडी होतात त्याप्रमाणे तेलामध्ये जे बबल्स आले होते त्याचेही प्रमाण कमी झालेलं आहे आणि आपले परफेक्ट असे समोसेही तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. आता याच कढईमध्ये मी दोन मिरच्या तळून घेते आहे. समोसे म्हटले की त्याच्यासोबत मिरची तर हवीच, त्यामुळे आपण ही हिरवीगार अशा दोन मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या तळून झाल्या की त्यावरती मी थोडंसं मीठ स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता समोस्यासोबत खाण्यासाठी इथे मी आंबट गोड अशी चटणी बनवून घेते आहे. त्यासाठी आपण इथे अर्धा कप होईल इतका पुदिना घेतलेला आहे. स्वच्छ धुवून पुदिनाची पानं काढून घेतलेली आहेत, ती मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहेत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तसेच चवीपुरतं थोडंसं मीठ, चार चमचे होईल इतका चिंचेचा कोळ घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा साखर आणि आता याची एक चटणी बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी परफेक्ट आपली आंबट गोड तिखट अशी चटणीही रेडी झालेली आहे. क्रिस्पी आणि क्रंची समोसे, हिरव्या मिरच्या, त्यासोबत आंबट गोड चटणी आणि सॉस जबरदस्त लागतं. मिनी समोसे खायलाही छान लागतात. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.